आज बुधवार बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर तुरीच्या दरात मोठे बदल पाहायला मिळाले आहेत, पण आज महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय भाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेली आहे दोन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली आहे आठशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे दोनशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पस्तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये.